नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे फुरसुंगी या ठिकाणी भव्य दिव्य असं आदत बैल आणि दुसरा बैलचं मैदान पार पडते. या मैदानात अनेक नामवंत बैल आलेले आहेत. त्यामध्येच आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर देखील आला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा जो पैरा आहे तो झालेला आहे सुंदर उर्फ कॉकटेल, म्हणजेच वडकीकरांचा कॉकटेल याच्याबरोबर झालेला आहे. वडकीकरांचा कॉकटेल पण दुसरा आहे मित्रांनो. तर दुसऱ्याच्या गटात बकासूर आणि कॉकटेलची गाडी पाहिली आणि त्यांनी सुट्टा निकाल घेतला त्या ठिकाणी. त्यानंतर गाडी सेमीसाठी पात्र झाली होती आणि सर्वांना प्रश्न पडला होता की आता सेमी कितवा निघतोय आणि काय होतंय. तर बकासूरचा सेमी जो आहे तो मित्रांनो दुसऱ्याचा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूरची गाडी आपल्याला पळताना बघायला मिळेल. तर गेली काही मैदान आपण बघतोय की बकासूरला कडचच तास लागते फायनलला आणि सेमीला, तरीही त्यावरती मात करत बकासूर सेमी पास होतोय आणि फायनलमध्ये दणक्यात प्रवेश करतोय. तर या सेमीमध्ये पाहूया नक्की काय घडतंय आणि बकासूर आपला फायनलसाठी पात्र होतोय का. तर मित्रांनो, दुसऱ्याचा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहावरती आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल.